साल्या माणसावर भुकतेस का बे कुत्र्या? साल्या माणसातल्या ना कुत्र्यातला फरक नाही दिसे का तुला? बे पांड्या, साल्या तुझ्या कुत्रा बाय ना बे माझ्यावर भुकते ना.
बे तर तू त्याच्या अंगावर कायले जातेस बे?
मी त्याच्या अंगावर गेलो का रे? रस्त्यावर कायले बसला राहते बे तो?
तर का तुझ्या बापाचा रस्ता हो?
नाही तुझ्या बापाचा रस्ता हो का बे?
नाही तुझ्या बापाचा हो.
नाही तुझ्या बापाचा रस्ता हो. साला एका दिवशी लाते खाली येईल तर चेपकल ना बे तुझा कुत्रा. हा माझ्यावर भुकते.
जाना जाना बेवड्या
कोणाला बेवड्या म्हणालास बे?
तुले
तुझ्या बापाच्या पैशाची पेतो दिलास एका दिवशी मला चारकाने. साला बेवडा म्हणते, बेवडा कायला म्हणतात बे? आम्ही बेवड्या वर्षाला 40,000 कोटीची दारू पेतो म्हणून सरकारनं तुझा 7वा वेतन आयोग सुरू केला. साल्या बेवडा नाही, अर्थसहाय्यक म्हण आम्हाला, अर्थसहाय्यक. साला 2 वर्ष झाला ड्युटीवर लागला, एवढा मोठा घर कायच्या भरवशावर बांधलास बे? साला बाळकाऊ बेवडा म्हणते, then साला एका दिवशी सणकवून.
जाना चप्पल चोर.
चप्पल चोरतो का बे? दारू जास्त झाली तर चप्पल टाकून चालता येत नाही म्हणून बांधून आणलं. नाही मागच्या वर्षी ते ती हरवली होती तर यंदा भेटली. चप्पल चोरतो का बे मी? चप्पल चोर म्हणते.
नाही तर का बे फुकट्या
कोणाला फुकट्या म्हणालास बे?
तुले.
तुझ्या बापाच्या पैशाची पेतो साल्या फुकट्या म्हणते. अबे स्वतःकडे पाहिना बे साल्या, चुनचुन मोंगरा परी परी तेल, बायकोला 10 रुपये घेऊन बाजाराला धाडते, पावभर वांगे आणताना हप्ताभर भाजी खाता का बे? का फोडी चुरपू चुरपू ठेवताना पुन्हा सातरता? साला मला म्हणते पाय ना बे फुकटे आहो का मी? दारू असोसिएशन संघटनेला सत्कार केला नाही माझा. तालुक्यातला 1 नंबरचा बेवडा आहे, महिनाभर दारू फिरी आहे.
बापा बापा हा फुकट्या नाही तर काय पोरीले नाचवते ना पोरीच्या भरोश्यावर खातेस.
साला मला फुकट्या म्हणते. तर माझी पोरगी हो, दिमाग लावून पैदा केला भडव्या. साल्यानं माझ्या पोरीला नाव बोट ठेवते. हा अबे स्वतःच्या पोरी करा पाहिजे ना बे. तुझी पोरगी तो धन्याचा पोरगा वावरामध्ये तुरी बुरवायला गेलते का माहित नाही आम्हाला? माझ्या पोरीला नाव बोट ठेवतो तर तुझा पोरगा त्या बोरिंगवर जनीच्या पोरीचे घगरे हलव हलव देते का माहित नाही का मला? का चालला तर
तर का झाला हलवून दिलं तर?
हा घरामध्ये बिलवा आणून भरवलं म्हणजे ऐक.
अबे तर माझ्या घरात आणतील
हा तुझ्या नाही तर आमच्या घरात आणणार आहे. गोष्टी सांगते, मोठ्या पोरीचं लग्न केलं आणि जिलाबी सरली तर चाकूल्या पाका म्हणजे बुळव बुळव वाढत होता. साला गोळना धडून होत्या लागत.
तर कायले खाल्लास तर
हा मी खाल्लो आणून घरी कुत्र्याला आणलं ना चारलं, कुत्राही वास घेतलं ना दूर पराला.
कुत्र्याले कुत्र्याने खाल्ला का कोणत्यात बसून तूच खाल्ला असतं कोणाला सांगतेस बे?
मोठा सांगते. हो
हा बेवळा.
गोनो आवाज शांत, आ शांत झाला का पाणी भरून?
का? नाही.
हलवून देऊ घगरा.
बोरिंग हलवाची ताकद आहे का रे बेवड्या?
माझ्या तब्येतीवर जाऊ नको शांत, ह्या वयातही पसात्या होऊ शकते.
शरम नाही लागत तुला असं बोलायला?
का बोलावचं आहे? का म्हणते टीव्ही गाणं घेतल्या ना, येऊ का चित्रावर पाहायला?
हो घेतली. पाय तू माझ्यासोबत फिरिंग फिरिंग लावू नकोस. हा सांगून ठेवते मी तुले.
नाही तर का करशील?
का करशील म्हणजे माझ्या नवऱ्याला सांगीन चांगलं कुटाले लावीन तुले.
तो तुझा नवरा रंगाची तुतारी फुकून दिलो तर दुसऱ्या गावात भेटल.
राधे कसाही असला तरी माझा नवरा. हो हो
हो गावाला का ना जाते ना उद्या?
हो जाणार नाही.
का म्हणतो तर रिकाम्या जागा भरून का?
नाही तुझी आली येऊ दे माझ्या नवऱ्याला. नाही तुझं नाव सांगून तुला कुटायला लावलं ना तर मी नावाची शांती. हो
वाचला दिवाळीच्या दिवशी तुझा नवरा वाचला. त्या घनश्याम सखीच्या पोरांना राकेट सोडलं ना, तुझ्या नवऱ्याचा धोतरा देऊन फुटला. पूर्ण महत्वाचे कागदपत्र झरले म्हणजे
सी बिनसरमे कसं असतंय निर्लज्ज.
ना. बरा झाला राकेटच हो, सुत्री बांब राय का नाही तर नका जाऊन 7-12 गायब.
आहे का काय सरम? आहे थोडस सरम. मरशील ना जसे किडे पडू पडू मरशील ना.
3 दिवस काना त्याला त्या घमेलामध्ये बर्फाचे तुकडे टाकून बसवून ठेवलीच ना. का कर लागच मोठी.
सी बिनसरम्यासारखा असते निर्लज्ज.
दवाखान्यात फोटो एका मध्ये काढू देस ना, जाकू जाकू का ना ठेव.
पाय तू माझ्यासोबत टिरिंग टिरिंग लावू नकोस. हा
नको पा नको पा.
जा तुझ्या तोंडाला नाही लागू मी.
हो तुझी बहीण सरस्वती आली का?
येणार आहे.
मोठा तुफान 2 दिवस गावात होते पण पुरा गाव हलवून गेली. त्या आमच्या गावच्या भागवतामध्ये गवळण म्हणला, तो आमच्या गावात बोवा आला होता, हरिभक्त परायण केवळ महाराज बघमारे मौटोल्यावाला. तुझ्या बहिणीची गवळण ऐकलं, कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. ना जो बोवा पोया झाला. भागवत सोडून रात्री सरस्वतीला घेऊन गायब. कोटचा काला ना कोटचा कीर्तन बावा, अर्ध्यावर भागवत मोडावा लागला. साऱ्या गावाची वर्गणी वापस केलो.
जा माझ्या तोंडाला नको लागू तू.
हो सांभाळून ठेवलं तर साऱ्या गावभर तुझ्या नवऱ्याला भुजल्या म्हणते.
सी बिनसरम्या जा तिकडं.